नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. काही दिवसाअगोदर एका महिलेने तिच्या नवऱ्याची सुपारी देत त्याची हत्या केली होती. असाच एक भयंकर प्रकार आता दापोली येथे घडला आहे. एका महिलेने तिच्या नवऱ्याला दारू पाजून त्याला संपवलं आहे. या भयंकर घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीत एका धक्कादायक घटना घडली असून लग्न झालेलं असतानाही दुसऱ्या इसमावर प्रेम होतं आणि त्याचं प्रेम संबंधामध्ये त्याच प्रेमसंबंधामध्ये अडसर ठरतो म्हणून महिलेने तिच्या नवऱ्याचा काटा काढला आणि स्वतःच्याच हाताने कपाळाचं कुंकू पुसलं. आरोपी महिलेने अनैतिक संबंधातून ही हत्या केल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी दापोली पोलिसांनी आरोपी महिलेसह तिच्या प्रियकराला अटक केली आहे. दोघांनीही हत्येची कबुली दिली आहे. या कटात आणखी कोण कोण सहभागी आहेत याचा तपास पोलीस पोलीस करत आहेत. नेहा बक्कर आणि मंगेश चिंचघरकर अशी आरोपींची नावे असून त्यांनी आपला गुन्हा कबूल केला आहे. तर निलेश बक्कर असे मृत इसमाचे नाव आहे. या घटनेने दापोलीमध्ये प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मृत निलेश बक्कर याचा रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली गिम्हवणे गावात सलूनचा व्यवसाय होता. मात्र ते सोमवारी अचानक बेपत्ता झाले. त्यानंतर त्यांच्या भावाने दापोली पोलीस स्थानकात जाऊन आपला भाऊ बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. त्यानुसार दापोली पोलिसांनी तपास करताना बेपत्ता निलेश याच्या पतीकडे यांच्या पत्नीकडे नेहाकडेही चौकशी केली. मात्र तिने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांना संशय आला. त्यामुळे पोलिसांनी नेहा ज्या हॉटेलमध्ये काम करत होती त्या हॉटेलचे C C T V footage तपासले. तेव्हा नेहा आणि तिचा पती हे दोघे हॉटेलमधून एकत्र बाहेर पडत असल्याचे दिसून आले. त्यामुळे पोलिसांचा संशय आणखीनच बळावला. तसेच नेहा हिने एका बिअर शॉपमधून बिअर घेतल्याचे सुद्धा सी सी टी व्हीमध्ये दिसून आले. अखेर पोलिसांनी नेहाला ताब्यात घेऊन तिची कठोरपणे चौकशी केली असता तिने त्याचा गुन्हा कबूल केला. प्रेमसंबंधामध्ये अडसर ठरणाऱ्या पतीचा आपल्याच प्रियकराच्या मदतीने काटा काढल्याचे तिने सांगितलं. आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीने दारू पाजली आणि त्याची हत्या केली. त्यानंतर तो मृतदेह विहिरीत फेकला असं तिने कबूल केलं. पोलिसांनी नेहाचा प्रियकर संशयित आरोपी मंगेशलाही अटक केली आहे. तो बस चालक आहे. मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडले. तर निलेश याचा मृतदेह विहिरीतून काढून दापोली रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. या भयानक हत्याकांडाने दापोलीवासीय प्रचंड घाबरले असून गावात खळबळीचे वातावरण आहे.